मागणी अशी आहे की जो सुकळी तलाव होत आहे तर तो तलाव दाताडा बुद्रुक आणि दाताडा खुर्द, दाताडा सुकळी, ती सुकळी खुर्द, या सुकळी खुर्द एवढ्या जमिनी आमच्या जातात. तर जमिनी आमच्या चालल्या आणि तलाव आता सुकळीच्या शिवारात होत आहे. पुन्हा आमचं असं आहे की आम्ही अल्पभूधारक सगळे शेतकरी हो, जवळपास आम्ही 200 ते 300 शेतकरी हो, आमची पूर्ण जमीन याच्यात चालली, आम्ही भूमिहीन व्हायलो. तर आम्हाला आमची जमीन न जाता या शासनानं काय करावं की इकडून येलदरी धरणाचा डावा कालवा आणावं. आमच्या एका तलावामुळं 4 गावं पाण्याखाली येतील, पण डावा कालवा जर आणला येलदरी धरणातून तर 40 गावं पाण्याखाली येतील. याची शासनानं हे करावं, वाचवावं आम्हाला. आमची मागणी अशी आहे की हे तलाव रद्द करावं. बाकीची व्यक्तिगत दुसरी काही मागणीच नाही करायची, आम्हाला तलावच रद्द पाहिजे.
कार्यालय सेनगाव येथे आम्ही सर्व शेतकरी दाताडा खुर्द, दाताडा बुद्रुक, सुकळी खुर्द, सुकळी बुद्रुक येथील खुर्द येथे होत असलेला किंवा मग सॉईल टेस्टिंगसाठी वगैरे काम चालू असलेला सुकळी साठवण तलाव हा रद्द होण्यासाठी आम्ही इथे निवेदन द्यायसाठी आलेलो आहोत. इथे आमची वणकी असलेली, बागायती असलेली भरपूर जमीन त्या पाण्याखाली जाते. तसं वास्तविक पाहता आमचा खोरं हा समृद्ध आहे, बागायतदार आहे. कारण कनेरगाव ग्रामपंचायतची विहीर, वटकळी ग्रामपंचायत विहीर, दाताडा खुर्द ग्रामपंचायत विहीर, सुकळी खुर्द, सुकळी बुद्रुक ह्या सर्व ग्रामपंचायत विहीर ह्या आमच्याच खोऱ्यात आहेत. पाणी हे खोरं पाण्यानं समृद्ध आहे, तरीसुद्धा कुठल्या कारणास्तव, कशासाठी आणि कुणाच्या दबावाखाली काय हे काम होते असं कोणालाही काय माहिती नाही. त्यामुळे इतर पर्याय व्यवस्था असताना सुद्धा चांगल्या दर्जाची जमीन जी आपल्या महाराष्ट्रासाठी, देशासाठी चांगली महसूल देणारी जमीन आज पाण्याखाली घालून हे सरकार किंवा मग इथले जे काही प्रस्थापित आहेत हे पूर्णच एक देशाचा बी आणि राज्याचा बी आणि शेतकऱ्याचा बी नुकसान करणार आहेत आणि त्याच्यामुळे आमचं भरपूर नुकसान आहे. त्यासाठी आज रद्द झाला पाहिजे, याच्यावर विचार झाला पाहिजे याच्यावरती.